Hi friends, welcome back to my channel. आज आहे आमच्या आरुषचा birthday. तर पहा आम्ही कसा सेलिब्रेट केलेला आहे. हा पहा, इथं आमचा आरुष बसलेला आहे. इथं बघा कसला भारी केक असा आणलेला आहे, सेलिब्रेट केला आहे. तर आरुषच्या birthday ला मैत्रिणी आल्या त्या. ते बघा असा वरती असा फुगा पण लावलेला आहे. हा आमचा फॅमिली फोटो आहे आणि हे आहेत आमचे आजी बाबा. हे पहा आरुष कसा टकलावून पाहत आहे केककडे.
Happy birthday to you.
Happy birthday dear Ayush.
आम्ही सर्वजण आरुषला केक चारत आहोत. ही छोटी आहे ती आहे श्रीषा, माझी फ्रेंड आहे. आणि हे मोठी आहे ती आरोही आहे माझी फ्रेंड. आणि श्रीषा आणि आरोही बघा आरुषला कसे केक चारत आहेत. आरुषच्या birthday ला माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत. आताच मी त्यांची ओळख करून दिलेली आहे. इथे आम्ही वरती लावलेले फुगे फोडत आहेत, पण घाबरून आमचा आरुष रडत आहे. आई पप्पा त्याला किती समजावून सांगतेत, पण तो रडतोयच. इथे आम्ही फुगे फोडलेले आहेत. आता आम्ही डान्स करणार आहोत. आम्ही खूप दंगामस्ती करणार.
ठुमक ठुमक जब हिट छे तू पहाड़ी बाटों मा, छम छम पायल घुंघरू बाजन त्यार खुटमा। ठुमक ठुमक जब हिट छे तू पहाड़ी बाटों मा, छम छम पायल घुंघरू बाजन त्यार खुटमा। लाल त्यार कंगन हाथ में चूड़ी छन हरा, लाल त्यार कंगन हाथ में चूड़ी छन हरा। चुनरी तेरी आए हाय चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा, अरे चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा।
इथे मी सर्वांनी दिलेले गिफ्ट बघत आहे. तर हे काय आहे ते खोलून बघूया चला. तर हे आता मी हे खोलत आहे आणि मागं असं बॉल पण गिफ्ट दिलेले आहेत. पेन दिसत आहेत दोन. आता मी हे खोलून बघत आहे ह्याच्यात काय आहे. तर ह्याच्यात भेटलेला आहे चेस. वाव, मला तर चेस खूपच फार आवडतो. तुम्हाला आवडला का? तुम्ही सर्वजण खेळताय का? मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. अशा पद्धतीने आम्ही आरुषचा birthday साजरा केलेला आहे. कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया. तुम्ही पण असा birthday साजरा करा.